आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. अजितदादांच्या नावाच्या घोषणा, धीरगंभीर वातावरणात सुनेत्रा पवारांचा शपथविधी सोहळा संपन्न. अजित पवार यांच्या निधनानंतर आता सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी त्यांना ही शपथ दिली होती. अजित पवार यांच्या निधनानंतर आता सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी त्यांना ही शपथ दिली होती. सुनेत्रा पवार यांनी ही शपथ घेतल्यामुळे ते आता महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री ठरल्या आहेत, कारण याआधी कोणत्याही महिला उपमुख्यमंत्री झाल्या नव्हत्या. धीरगंभीर वातावरणात हा शपथविधी पार पडला आहे. या शपथविधीला राष्ट्रवादीचे आमदार आणि नेतेमंडळी उपस्थित होते. विशेष म्हणजे ज्यावेळेस सुनेत्रा पवार या शपथविधीला व्यासपीठावर होत्या, त्यावेळेस काही आमदारांनी अजितदादा अमर रहे, एकच वादा अजितदादा अशा घोषणाही दिल्या होत्या. तसेच अत्यंत साधेपणात हा शपथविधी पार पडला होता. खरं तर अजित पवार यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्रीपदी कोण बसणार हा मोठा प्रश्न होता. पण आज राष्ट्रवादीच्या आमदारांनी सर्वानुमते सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड केली. या निवडीनंतर सुनेत्रा पवार यांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा दिला होता. हा राजीनामा उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्याकडे सोपवण्यात आला होता. त्यामुळे सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथविधीचा मार्ग मोकळा झाला होता. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.